चोवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी जॉईंट्स ग्रुप ऑफ अमरावतीचा शपथग्रहण समारोह हॉटेल रामगिरीच्या सुंदर सभागृहात फेडरेशन दोन अ चे अध्यक्ष अनुप जोशी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. अजय साखरे व त्यांच्या कार्यकारिणीला फेडरेशन डायरेक्टर व शपथविधी अधिकारी अनिल साहू यांनी पदाची शपथ दिली. पूर्व अध्यक्ष गजानन वानखडे यांनी पुढील कार्यकाळासाठी नवीन अध्यक्ष अजय साखरे यांना विधिवत सूत्रे हस्तांतरित केली. नवनियुक्त अध्यक्ष अजय साखरे यांनी आपल्या पद स्वीकृती भाषणात कथन केले की समाजहिताचे अनेक उपक्रम भविष्यात घेण्यात येतील. एड्स, पर्यावरण संरक्षण, प्रदूषण नियंत्रण, स्वास्थ्य, योगा, रक्तदान अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येईल. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते अनिल अग्रवाल, प्रमुख अतिथी doctor Dilip Saundade, Vishal Rawat, D L Jadhav व प्रसिद्ध समाजसेवी डॉक्टर गोविंद कासट होते. जॉईंट्स ग्रुपच्या वतीने आपत्ती काळात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल डॉक्टर श्यामसुंदर निकम, महिलांना उद्यमी बनविण्यासाठी प्रयासरत प्राध्यापक मोनिका उमक व समाजसेवी संदीप राठी यांचा सत्कार करण्यात आला. I M A Amravati रुग्णालय समिती, अकोला मित्रमंडळ यांनी नवनियुक्त अध्यक्ष अजय साखरे यांचा सत्कार केला. कार्यक्रमासाठी जॉईंट सदस्य, महिला सदस्या मोठ्या संख्येत उपस्थित होत्या. शेवटी आभार प्रदर्शन सचिव अमर भेरडे यांनी केले. Vidarbha news bureau, Amravati.